नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश ईश्वरीला सांगत असतो की तू मेसेजचा रिप्लाय केला नाही म्हणून दादा माझ्यावरती चिडला होता. आणि हे आता ऐकल्यानंतर तर ईश्वरीला खूप हसायला येत असतं. तेवढ्यात तिकडनं लावण्य येते, ती ईश्वरीला पाहते. लावण्य आकाशला सांगते, एक क्लायंट आले त्यांना तू अटेंड कर. आणि मग आकाश लगेच तिकडनं निघून जातो. लावण्य आणि ईश्वरी या दोघीच तिथे राहिलेल्या असतात. ईश्वरी तर रागात लावण्याकडे पाहते आणि तिकडनं निघून जाऊ लागते. पण मात्र लावण्या ईश्वरीला थांबवून घेते आणि मग ईश्वरी विचारते की आता तुम्हाला काय बोलायचंय माझ्याशी. लावण्या सांगू लागते, सारखं इथे येऊन त्याच्या मागे पुढे नाचून तुला ना ए आरच्या आयुष्यामध्ये एंट्री मिळणार नाहीये, लक्षात ठेव. आणि मग पुढे तिला ईश्वरी उत्तर देऊ लागते की जी गोष्ट नाहीच आहे ती गोष्ट इमेजिन करणाऱ्या माणसाला का सल्ला देताय मॅडम, तुम्ही तुमच्या दिमाग का इलाज करलो. मग पुढे आता लावण्या सांगू लागते, मी तर इलाज करणारच आहे, ते सुद्धा तुझा, कारण तू ए आरच्या मागेच लागली आहेस, पण मात्र मी असं काहीच होऊ देणार नाहीये, हे क्लिअर करून घे. ईश्वरी सांगू लागते, मी आधीसुद्धा तुम्हाला सांगितलंय आणि आत्ताही क्लिअर करते की तुम्हाला वाटतंय ना तसं काही नाहीये. या गोष्टी तुम्हाला समजतच नसतील तर तुम्ही तुमच्या कल्पनेच्या जगात खुश राहा. आणि मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, मी अर्णव सरांच्या जवळ तर जात नाहीये ना, ही भीती तुम्हाला सारखी सारखी का वाटत असते बरं? आणि मग आता इथे ईश्वरीचं हे ठसकेबाज बोलणं लावण्याला खूप जड जात असतं. ती चिडून इथे ईश्वरीवरती उठत असते. ईश्वरी मग बोलते, जाऊ दे, मी जरी समोर नाही आले ना तरी सुद्धा तुम्हाला माझा त्रास हा होतच राहणार आहे, कारण मी म्हटलं ना प्रॉब्लेम तुमच्या दिमागमध्ये. आणि चला येते मी, आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी अर्णव सरांना भेटूनच जाणार आहे. लावण्या डोळे मोठे करत इथे ईश्वरीकडे बघत असते आणि ईश्वरी लगेच तोऱ्यातच तिकडनं निघून जाते. पण मात्र लावण्या भयंकर चिडते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे आजी देवघरामध्ये बसलेली असते आणि घडलेल्या गुरुजींच्या प्रकरणाबद्दल विचार करत असते. तिला गुरुजींचं बोलणं आठवत असतं की ही मुलगी अर्णवसाठी योग्य नाहीये, यांच्या ह्या पत्रिका अत्यंत विजोड आहेत. आणि मग त्याच्यानंतर लावण्याची पत्रिका पाहिल्यानंतरचं बोलणं आठवू लागतं की ही पत्रिका उत्तम आहे, आदर्श बायको कशी असावी याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि मग पुढे लावण्याचं बोलणं आठवू लागतं की यार मला सुद्धा आवडतो, त्याच्यासोबत लाईफ स्पेंड करायची स्वप्न मी सुद्धा बघायला सुरुवात केली होती. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता आजी खूप विचलित झालेली असते. मग आता तेवढ्यात लगेच अंजली तिथे येते, ती सुद्धा खूप डिस्टर्ब असते आणि आजीला म्हणू लागते की तुला खरंच असं वाटतंय का की आपण लावण्या सोडून इतर कुठल्याही मुलीचा चिंटूसाठी विचार करायला नको आहे. आणि मग पुढे आजी बोलते, तू ऐकलंस ना लावण्या, आपण सांगू ते करायला तयार आहे. अंजली मग पुढे बोलत असते की आजी तुला असं वाटतं का की लावण्या या घरची सून होणं योग्य आहे, ती आपल्या चिंटूला खरंच समजून घेईल का? आजी म्हणू लागते, तोवर काय करायचं हे हळूहळू कळेल नंतर, पण मात्र तोपर्यंत काय करायचं ना हे मी ठरवलंय. लावण्या पूर्णपणे चिंटूच्या योग्य होईपर्यंत आपण चिंटूकडे हा विषयच नाही काढायचा आणि जेव्हा का ते चिंटूला अनुरूप झाली तेव्हा का चिंटूला माझं म्हणणं पटेल आणि मग नकार न देण्याचा काही प्रश्नच येणार नाही. आता मग अंजलीला नेमकं काय करावं काहीच समजत नसतं. अंजली मग पुढे बोलते, तुला असं वाटतंय का की लावण्यामध्ये लगेचच एवढा मोठा बदल होणार आहे? चल आपण समजूयात की लावण्यामध्ये बदल झाला, पण मात्र लगेच असं चिंटूला लावण्या आवडायला लागेल असं तुला वाटतंय का? पुढे मग आजी बोलू लागते की हो वाटतंय मला. अंजली मग म्हणते, अशी लावण्या आपोआप कशी काय बदलेल? आजी म्हणते, लावण्या आपोआप बदलणारच नाहीये, मी जे करते ना ते सगळं योग्य विचार करूनच बोलत असते. मग पुढे अंजली म्हणू लागते, तू एवढा विचार केला आणि मला काहीच सांगितलं नाहीस. आजी म्हणू लागते, आत्ताची लावण्या चिंटूलाच काय तर कोणालाच आवडणं शक्य नाहीये, पण गुरुजींनी सांगितलं ना की लावण्या चिंटूसाठी योग्य आहे आणि तिच्यामुळे चिंटूची भरभराट होणार आहे आणि मी तसंच मग लावण्याला चिंटूच्या योग्य बनवणार आहे. आजीच्या डोक्यात नेमकं हे सगळं जे काही चाललेलं असतं ते काय अंजलीला पटलेलं नसतं. मग पुढे अंजली विचारते, अगं पण हे सगळं कसं शक्य आहे? आजी म्हणू लागते की हे शक्य आहे, पण मात्र त्याच्यासाठी तुला संध्याकाळपर्यंत वाट बघावी लागेल. अंजली म्हणत असते, आजी तू माझा सस्पेन्स वाढवू नको नकोस गं, मला सांगून टाक. पण आजी म्हणत असते, नाही, थोडी वाट तर बघावीच लागेल. आजीचं हे बोलणं अंजलीला सुद्धा काही समजलेलं नसतं, पण मात्र तरीसुद्धा ती शांत असते आणि नेमक्या आजीच्या डोक्यामध्ये काय चाललंय काय माहिती. त्याच्यानंतर आता इथे ऑफिसमध्ये अर्णव शांतपणे केबिनमध्ये बसलेला असतो. तेवढ्यात लगेच आता दाराशी ईश्वरी येते आणि अर्णवला आवाज देऊ लागते. अर्णवला असं वाटतं की तो ईश्वरीचा भासच होतोय. अर्णव तिचा विचार करतोय, पण मात्र ईश्वरीचा परत परत अर्णवला आवाज देत असतो. आता मग त्याच्यानंतर ईश्वरी माय कमीन असं विचारते. अर्णवला आता प्रश्न पडतो की हे स्वप्नसुद्धा एवढं आता फॉर्मॅलिटीमध्ये वागतं आणि अर्णव इथे स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र ईश्वरी खरीखुरी आलेली असते. तिला नेमकं काय इथे अर्णवला होतं हे कळतच नाही आणि त्याच्यानंतर ईश्वरी लगेच इथे अर्णवच्या समोर येते आणि मग आता ईश्वरी म्हणते, अहो सर काहीतरी रिप्लाय तरी द्या. अर्णव मग विचारतो की मिस इंदोर तू खरंच आली आहेस? आता हे अर्णवचं काय बोलणं ईश्वरीला कळत नाही. ईश्वरी विचारते, खरंच आली का म्हणजे मी खोटी खोटी येते का? अर्णव लगेच आता चिलबिचलमध्ये होतो आणि लगेच शांत होण्यासाठी पाणी पितो. आणि मग त्याच्यानंतर अर्णव आता आणि मग अर्णवला समजलेलं असतं की ईश्वरी खरंच तिथे आली आहे. मग आता ईश्वरी विचारते, सर काय चाललंय तुमचं? अर्णव मग पुढे म्हणतो की बस मिस इंदोर आणि ईश्वरी आता तिथे चेअरवरती बसते. अर्णव विचारतो, तुझं काय चाललंय ना ते मला सांग. माझ्या मेसेजचा रिप्लाय द्यायचा सोडून डायरेक्ट इथे आली कशाला? ईश्वरी सांगू लागते, अहो सर मी रिप्लाय द्यायलाच तर आली आहे ना, म्हणलं फोनवरती रिप्लाय देण्यापेक्षा भेटून रिप्लाय देणं चांगलं नाही का? आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणू लागते, त्याचं काय झालं?
फोनवरती बोलणं झाल्यानंतर तुमच्यासाठी एका मेसेजचा रिप्लाय एवढा जरुरी होता ना, मग म्हटलं चला की जरा भेटूनच बोलूयात. आणि तसंही एका कामासाठी मी ऑफिसला येणारच होते. आता अर्णव विचारत असतो नेमकं कसलं काम? आणि मग पुढे आता ईश्वरी म्हणू लागते की सगळ्यांना भेटायला ऑफिसमध्ये आले होते, म्हणजे सगळ्यांशी छान दोस्ती झाली ना माझी. आणि मग पुढे मग अर्णव म्हणू लागतो अच्छा म्हणजे असं आहे का, मी जर तुला फोन केला नसता तर तू मला न भेटताच निघून गेली असतीस का? आणि मग ईश्वरी म्हणू लागते की सर मी जर का खरं बोलले ना की तुमचा इगो हर्ट होईल. अर्णव आता विचारू लागतो म्हणजे तू मला न भेटताच निघून जाणार होती. इथेच अर्णव आणि ईश्वरी दोघीही भांडायला लागलेले असतात. पण ईश्वरी म्हणू लागते की सर जाऊ द्या ना आता, सगळ्या गोष्टी ना अशा सिरियसली नाही घ्यायच्या, काही गोष्टी लाईटली घ्यायच्या आणि सोडून द्यायच्या, म्हणजे मनावरती कसलाच बोज नाही राहत. आता प्रत्येक वेळी मनामध्ये रुसायचं फुगायचं असा राग नाही ठेवायचा. प्रत्येक गोष्टीला लाईटली घेतलं ना की मनात खूप सारे विचार असतात ते थांबून जातात. मग आता ईश्वरी हे सगळं जे काही अर्णवशी बोलत असते, बडबड करायला लागलेली असते, तीच बडबड आता इथे अर्णवला आवडायला लागलेली असते. आणि अर्णव एकटं कसं एका नजरेने ईश्वरीकडे बघत असतो. ईश्वरी मग बोलू लागते अरे देवा झाली सुरू माझी बडबड, मग त्याच्यानंतर तुम्हाला तकलीफ होईल. मी आता संध्याकाळपर्यंत बोलू शकते, तुम्हाला माझी अद्दल माहीतच आहे, पण मात्र आता नको. आणि ईश्वरी म्हणत असते जाऊ द्या मी जाते आता. मग पुढे अर्णव सुद्धा शांतपणे ईश्वरीचं हे सगळं बोलणं ऐकत असतो. ईश्वरी आता म्हणते सर चला मला सुद्धा काम आहे, तुम्हाला सुद्धा काम आहे, गुड डे. आणि ईश्वरी तिकडनं जाऊ लागते. अर्णव ईश्वरीला थांबून घेत म्हणतो की थांब माझ्यासाठी. ईश्वरी लगेच थांबते आणि आश्चर्याने अर्णवकडे पाहू लागते. इकडे आता आजी आता इथे अविनाशला म्हणजेच की मामाला फोन करून विचारते की इंदोरला नीट पोहोचलास ना? तर मग मामा सांगतात की इंदोरला पोहोचलोय मी नीट. आजी म्हणू लागते बरोबर गुरुजींनी सांगितलेल्या वेळेवर खजराणा गणेशाच्या मंदिरामध्ये पोहोचेल आणि ईश्वरी आणि अर्णवच्या बाबतीमध्ये सगळं नीट पार पडू दे असा अभिषेक करेल, अशी मी प्रार्थना करेल आणि संध्याकाळच्या फ्लाईटने परत घरी येईल. आजी म्हणू लागते सगळं नीट कर, मी आजच या बाबतीमध्ये महत्त्वाचं पाऊल उचलणार आहे. त्याच्यानंतर आता इथे तेवढ्यात फोन ठेवल्यानंतर मामांच्या गाडीच्या मागे राकेश आलेला असतो. तो फोनवरती बोलत असतो आणि तेवढ्यात आता मामा गाडीच्या काचेच्या आरशामधनं राकेशला पाहतात. आता राकेशला असं पाहिल्यानंतर मामांना तर मोठा धक्काच बसतो. विचार करू लागतात की जावे बापू नेमके इथे काय करतायत, इंदोरला काय करत असतील. मामा लगेच आता इथे गाडीच्या खाली उतरतात, पण मात्र आता राकेश तेवढ्यात तिकडनं निघून गेलेला असतो. मामा आता राकेशला इकडे तिकडे शोधत विचार करू लागतात की जावे बापू कुठे गेले, आत्ता तर इथे होते. आणि मग त्याच्यानंतर आता राकेशचा फोन होतो. मामा राकेशला फोन लावण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र राकेश विचार करतो की हा मामा का मला फोन करतोय, मामा कॉल करतो याच्याशी राकेशला काहीच घेणं देणं नसतं. राकेश फोन कट करतो आणि लगेच तिकडनं निघून जातो.
मामाला सुद्धा काही कळत नाही की नेमकं काय प्रॉब्लेम झालाय. जावई बापू होते एवढं मात्र नक्की. मामाला उशीर झालेला असतो. गुरुजींनी दिलेल्या अभिषेकाची वेळ टळायला नको म्हणून मामा लगेच गाडीत बसतात आणि तिकडनं निघून जातात. पण मामांना एका गोष्टीचा मात्र प्रश्न पडलेला असतो की जावई बापू नेमके इथे काय करताय. इथे मग आता अर्णवचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर ईश्वरी विचारते, तुमच्यासाठी थांबू म्हणजे? अर्णवला मग काहीही करून ईश्वरीला थांबवून घ्यायचं असतं. आणि मग अर्णव म्हणू लागतो की मी आईस्क्रीम ऑर्डर केलंय, तू सुद्धा खाऊन जा, आणि म्हणूनच मी म्हटलं की थांब. ईश्वरी पुढे बोलू लागते, सर त्याचं काय, मी फक्त इथे आईस्क्रीम खाण्यासाठीच येते असं होईल. मी काय लहान बच्ची आहे का इथे येऊन आईस्क्रीमचा हट्ट करायला? अर्णव म्हणू लागतो, अजिबात नाही, तू तर खूप मोठी आहेस. तुझं वय किती आहे, आठ वर्ष की बारा वर्ष? ईश्वरी लगेच हसायला लागते आणि म्हणू लागते, काय हो सर माझ्याशी मजाक करताय? आणि मग इथे अर्णवच्या केबिनवरती फार असा फाईलचा पसारा झालेला असतो. ईश्वरी लगेच म्हणू लागते, सर अहो किती पसारा करून ठेवलाय टेबलवरती. सर थांबा, मी पटकनी हे सगळे कागद आवरून ठेवते, म्हणजे तुमची एम्प्लॉय जरी नसले तरीसुद्धा मेहमान तर आहेस ना सात्विक फॅशनची. आता टेबलवरती एवढा पसारा पाहता ईश्वरी म्हणते, मी सगळं आवरून देते. ईश्वरी घाईघाईत त्या फाईल्स आवरू लागते, पण मात्र सगळा गोंधळ होतो. फाईल सगळ्या एकमेकांमध्ये मिक्स होतात. अर्णव तर ईश्वरीची सगळी गंमत पाहत असतो आणि म्हणू लागतो, तू जिथे आहेस ना तिथे गोंधळ तर होणारच, न्यूटनचा फोर्थ ऑफ नोशन आहेस तू. आणि मग हे ऐकल्यानंतर ईश्वरी हसायला लागलेली असते. अर्णव म्हणू लागतो की मिस इंदोर असं काहीतरी करणार, गोष्टी पडल्या पाहिजेत, फुटल्या पाहिजेत, नाहीतर हरवल्या पाहिजेत. आता अर्णव म्हणू लागतो, तू तर माझी एम्प्लॉई नाहीये, तुला तर मी काही पनिशमेंट सुद्धा नाही करू शकत. ईश्वरी म्हणू लागते, सर मला माहिती आहे मला ऑफिसमधनं बाहेर काढण्यासाठी तुम्ही मला काय काय पनिशमेंट द्यायचं ते, पण सर मला एक सांगा, समोरच्याला पनिशमेंट देता आली नाही तर तुम्हाला तकलीफ होते ना? मला चांगलंच माहिती आहे, पण मी ना हे सगळं तुम्हाला हवंय तसं लावून देते, अगदी स्वेअर. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी एक एक फाईल करत त्या लावण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र आता फाईलमधले सगळे कागद खाली पडतात. पुढे मग आता ईश्वरी गोंधळून जाते आणि अर्णव फक्त शांतपणे ईश्वरीकडे बघत असतो. आणि मग पुढे ईश्वरी बोलते की मी पटकीने आवरून देते आणि ते फाईलचे कागद आवरायला लागते. आता ईश्वरीचं हे गोंधळलेलं वागणं पाहता अर्णव तर हसत असतो. पुढे मग त्याच्यानंतर अर्णव सुद्धा ईश्वरीच्या बाजूला येऊन बसतो आणि ते कागद सावरू लागतो. पण मात्र ईश्वरी गोंधळलेली असते आणि तिची आणि अर्णवची धडक होते. ईश्वरीच्या डोक्याला लागतं आणि लगेच ती आई आई ओरडू लागते. अर्णव असा एकटक ईश्वरीकडे बघत असतो आणि तेवढ्यात लगेच लावण्य इथे समोरून येते आणि त्यांच्या दोघांनाही एवढं क्लोज आलेला पाहता तिला खूप जेलस फील होत असतं. अर्णव आणि ईश्वरी दोघीही एकत्र मिळून आता ते फाईल्स आवरत असतात. अर्णवने ईश्वरीचा हात पकडलेला असतो जेव्हा ती पडायला लागलेली असते आणि तेच पाहता लावण्या खूप भयंकर चिडते आणि रागातच त्यांच्या दोघांकडे बघत असते. लावण्याला एवढा राग येतो की तिच्या हातामध्ये जो कागद असतो तो ती रागातच पिरगाळून टाकते आणि मग त्याच्यानंतर लगेच तिकडनं निघून जाते. पुढे मग आता त्याच्यानंतर अर्णवला ईश्वरी बरोबर असताना खूप छान वाटत असतं आणि ते दोघेही आता एकत्र येऊन त्या फाईल्स सर्व गोळा करतात. पुढे मग त्याच्यानंतर इथे नम्रतासुद्धा बाहेर न आलेली असते आणि सुप्रिया तिला पिण्यासाठी पाणी देते. सुप्रिया विचारते, किती साड्या विकल्या गेल्या? नम्रता सांगू लागते, आई मी खूप मोठी ऑर्डर पोहोचून आली आहे, पण आत्याच्या लोनचे पैसे लवकर साठतील असं नाही वाटत आहे. पण पुढे सुप्रिया म्हणू लागते, बघूयात इशूच्या नोकरीचं काय होतंय, आल्यावरती कळेलच. आता इथे नम्रता सांगू लागते, बघूयात इशूला चांगल्या प्रकाराची नोकरी मिळाली ना तर खूप मदत होईल. सुप्रिया मग बोलते, आज तर सकाळपासून नोकरी शोधायला गेली आहे, आपण तिला फोन लावूयात. आणि मग त्याच्यानंतर नम्रता लगेच इकडे ईश्वरीला कॉल लावते. तर मग ईश्वरीने अर्णवच्या सगळ्या फाईल्स आवरून दिलेल्या असतात आणि आता म्हणू लागते, आता कसं सगळं नीटनेटकं झालं. पुढे मग तेवढ्यात ईश्वरीच्या मोबाईलवरती नम्रताचा कॉल येतो. ईश्वरी फोन उचलते. नम्रता विचारते, ईशू अगं नोकरीचं काय झालं? ईश्वरी आता म्हणू लागते, अगं मिळाली ना, कोणी एक लाख पगार देत होतं तर कोणी दोन लाख. म्हटलं नको नको, एवढा जास्त पगाराची नोकरी नकोच मला. ईश्वरीला नोकरी तर काय मिळाली नसते. ईश्वरी म्हणू लागते, ताई अगं सकाळी बाहेर पडली आहे, अशी कशी मला पटकनी नोकरी मिळेल? नम्रता सांगू लागते, मी सुद्धा एक मोठी ऑर्डर पोहोचून आली आहे, पण मात्र अशा मोठ्या ऑर्डर्स रोज रोज नाही मिळत. तुमचे पैसे कसे जमणार आहेत ना काय माहिती. इथे ईश्वरी सुद्धा आता शांत झालेली असते. सुप्रिया मग विचारते की तुला यायला किती वेळ आहे? ईश्वरी मग सांगू लागते, मला यायला उशीर होणार आहे, मला अर्णव सरांच्या आजीने त्यांच्या घरी बोलवलं आहे. सुप्रियाला सुद्धा प्रश्न पडतो की नेमकं का बोलवलं असं अचानक, त्याचं नेमकं काय कारण आहे ते ईश्वरीला सुद्धा माहिती नसतं. सुप्रिया सांगते की ये जाऊन, आणि लगेच आता त्या फोन ठेवून देतात. पण मात्र तेवढ्यात ईश्वरीचं हे बोलणं अर्णव ऐकतो आणि ईश्वरीकडे विचारतो, तू आमच्या घरी जाणार आहेस, तुला आजीने बोलवलं आहे? तर मग ईश्वरी आता हो बोलते. ईश्वरी आता म्हणते, मी आकाश सरांसोबत जाणार आहे. अर्णव म्हणतो, आकाश तर मगाशीकच गेला, गोडाऊनमध्ये त्याला काम आहेत म्हणून गेला तो. ईश्वरी मग म्हणते, त्याने मला मेसेज करून सांगितलंय की तुला घरी घेऊन जायला. मग ईश्वरी म्हणत असते, नाही नको, मी जाईन बसने, मी नाही येणार तुमच्यासोबत. अर्णव मग कारण विचारत असतो, का नाही येणार? तू जरी माझ्या कालच्या मेसेजला रिप्लाय केला नसला तरीसुद्धा आजीसाठी मी तुला घरी घेऊन जाऊ शकतो. पण मात्र आता इथे ईश्वरी लावण्यामुळे शांत असते आणि मग ईश्वरीसुद्धा इथे अर्णव सो बरोबर जायला तयार होते. मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी आणि अर्णव दोघे एकत्र घरी येतात. लावण्या, वल्लरी, आजी हे सगळे बाहेर ऑलरेडी आलेले असतात आणि ईश्वरी अर्णवला एकत्र पाहता लावण्या भयंकर चिडलेली असते. आता वल्लरी विचारते, काय ग ईश्वरी, तू आमच्या ऑफिसमध्ये काम करत नाहीये, मग सारखं सारखं आमच्या ऑफिसमध्ये काय असतं गं तुझं? मग आता ईश्वरीसुद्धा शांत झालेली असते. आजी इथे पोटदुखीचं नाटक करू लागते आणि अर्णव म्हणतो, मी आजच तुझ्यासाठी एक सेक्रेटरी ओप. आजी म्हणत असते, अनोळखी बाई नको घरात, ईश्वरी आहे ना. तर मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे आपल्याला कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.